INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 1 जुलै अर्थात डॉक्टर डेच्या दिवशी समाजातील थॅलेसमियाग्रस्त मुलांना अत्यावश्यक असणाऱ्या ब्लड ट्रान्सफ्युजनसाठी मदतीचा हात उपलब्ध व्हावा याच प्रमुख उद्देशातून अंबरनाथ परिक्षेत्रातील रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ, इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथ हिल्स तसेच इन्टेरेक्ट ग्रुप ऑफ भगिनी मंडळ शाळा यांच्या संयुक्तिक आयोजनातून भव्य दिव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजन भगिनी मंडळ शाळा, कानसई सेक्शन, अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते. रोटरी क्लब ऑफ अंबरनाथचे सदर वर्षाचे अध्यक्ष मुकेश विस्पुते यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच प्रोजेक्ट चेअरमन डॉक्टर लीना धांडे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर रक्तदान शिबिराचे औपचारिक उद्घाटन इनरव्हील क्लबच्या PDC doctor Revati Jathar तसेच स्थानिक माजी नगरसेविका अनिता आदक यांच्या हस्ते सरस्वती पूजनाने करण्यात आले. तसेच सदर रक्तदान शिबिराला रोटरी क्लब ऑफ अंबरनाथचे अध्यक्ष मुकेश विस्पुते, secretary doctor Shrikant Garje, Rotarian IPP Parag Patil, Rotarian तथा प्रोजेक्ट चेअरमन डॉक्टर लीना धांडे, रोटरियन तथा P Jayant Kulkarni, Rotarian doctor Kunal Chaudhari, Rotarian doctor Pallavi Dharmadhikari तसेच रोटरियन डॉक्टर राहुल चौधरी तथा इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथ हिल्सच्या president Hemlata More, secretary Smita Chaudhari, project chairman doctor Renuka Sonawane, Mrs Anjali Warke तथा भगिनी मंडळ शाळेच्या मुख्याध्यापिका शिल्पा समर्थ तसेच भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष संजय आदक, संकल्प ब्लड बँकचे अशोक खटुजा तथा त्यांचा संपूर्ण स्टाफ तसेच भगिनी शाळेतील अनेक विद्यार्थी, पालक, विशेषतः रक्तदात्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या प्रमुख उक्तीतून तसेच आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून अनेक रक्तदात्यांनी आवर्जून रक्तदान केले. तसेच 1 जुलै अर्थात डॉक्टर डे दिनी रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ, इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथ हिल्स तसेच इन्टेरेक्ट ग्रुप ऑफ भगिनी मंडळ शाळा यांच्या प्रमुख माध्यमातून आयोजित सदर रक्तदान करणाऱ्या तब्बल 42 रक्तदात्यांना आयोजकांच्या माध्यमातून गुलाब पुष्प तसेच प्रशस्तीपत्रक तसेच खाऊचे वितरण करण्यात आले. तसेच प्रामुख्याने सदर रक्तदान शिबिरांतर्गत इन्टेरेक्ट ग्रुप ऑफ भगिनी मंडळ शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कृतिशील प्रयोगाच्या अनुषंगाने देण्यात आलेल्या प्रोजेक्ट अंतर्गत रक्तदानाबाबत करण्यात आलेल्या प्रात्यक्षिक अनुभवताना विद्यार्थ्यांनी काही नवीन शिकण्याबाबतचा आनंद तसेच समाधान व्यक्त केले. सदर रक्तदान शिबिराचे प्रमुख संकल्पक तथा रोटरी क्लब ऑफ अंबरनाथचे अध्यक्ष मुकेश विस्पुते तसेच प्रोजेक्ट चेअरमन डॉक्टर लीना धांडे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांना डॉक्टर डेच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच डॉक्टर डेच्या शुभदिनी रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याचे विशेष आभार मानले. तसेच समाजातील थॅलेसमियाग्रस्त मुलांना अत्यावश्यक असणाऱ्या रक्तसंकलनाच्या माध्यमातून काही अंशी दिलासादायक मदतीचा हात उपलब्ध व्हावा याच प्रमुख उद्देशातून सदर महारक्तदान शिबिराचे आयोजन केले गेल्याचे विशेष नमूद केले. तसेच सर्वांनी रक्तदान करावे असे आवाहन करीत रोटरी क्लब ऑफ अंबरनाथच्या माध्यमातून भविष्यात देखील असे व इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळी रोटरी क्लब ऑफ अंबरनाथचे विद्यमान अध्यक्ष मुकेश विस्पुते तसेच प्रोजेक्ट चेअरमन डॉक्टर लीना धांडे यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
नमस्कार. रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ,इंनेरव्हील क्लब ऑफ अंबरनाथ हिल्स आणि इन्टेरेक्ट क्लब ऑफ भगिनी मंडळ शाळा यांच्या माध्यमातून आज दिनांक 1 जुलै 2025 रोजी भगिनी मंडळ शाळेत अंबरनाथ पूर्व येथे ब्लड डोनेशन कॅम्प म्हणजे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचा मुख्य उद्देश म्हणजे थॅलेसेमियाग्रस्त जे मुलं असतात, ज्यांना महिन्यातून कमीत कमी 3 ते 4 वेळा रक्तदानाची म्हणजे रक्ताची आवश्यकता असते, अशा मुलांसाठी आम्ही खास हे शिबिर आयोजित केलेलं. रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ हे प्रत्येक वर्षी कमीत कमी 2 ते 3 असे शिबिर आयोजित करते, पण ह्या शिबिराचं खास वैशिष्ट्य म्हणजे आम्ही भगिनी मंडळ शाळेतल्या मुलांना इन्व्हॉल्व केलं, इंटरॅक्ट क्लबला इन्व्हॉल्व केलं आणि त्यांनाही रिस्पॉन्सिबिलिटी दिली की ब्लड डोनेशन कसं असतं आणि आपण ह्या थॅलेसेमिया मुलांना फक्त सहानुभूती न देता त्यांची मदत आपण कशी करू शकतो याची जाणीव होण्यासाठी आम्ही त्यांना इन्व्हॉल्व केलं आणि सगळ्या मुलांनी, शाळेंनी खूप चांगला प्रतिसाद दिला. आणि आज या ठिकाणी एक शॉर्ट नोटीसवर 2 दिवसापूर्वी आम्ही डिसाईड केलेलं की आपण हे रक्तदान शिबिर करायचं आहे आणि आज जवळजवळ 40च्या वर आपल्याला कलेक्शन झालेलं आहे. त्याच्यामुळे कमीत कमी 8 ते 10 रिजेक्शन होते, म्हणजे कमीत कमी 50च्या वर इच्छुक दाते या ठिकाणी आलेले आणि 40च्या वर आपलं कलेक्शन झालेलं आहे. तर मी इनरव्हील रोटरी क्लब ऑफ अंबरनाथतर्फे इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथ हिल्स आणि भगिनी मंडळ शाळा यांचे प्रिन्सिपल आणि मॅनेजमेंट कमिटी यांचे सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि रोटरी क्लब ऑफ अंबरनाथतर्फे प्रकल्प प्रमुख या शिबिराचे आपले पास्ट प्रेसिडेंट डॉक्टर लीना दांडे यांनी पण खूप चांगलं सहकार्य दिलं आणि त्यांची खूप खूप परिश्रम घेतले, त्याबद्दल डॉक्टर लीना दांडेचे पण आभार. तसेच या प्रोजेक्टमध्ये रोटरी क्लब ऑफ अंबरनाथचे सचिव Rotarian doctor Shrikant Garje, immediate past president Parag Patil, president elect Jayant Kulkarni, आमचे सदस्य डॉक्टर कुणाल चौधरी, डॉक्टर पल्लवी देशमुख यांचं पण सहकार्य आम्हाला चांगलं मिळालं आहे आणि बऱ्याच जणांनी या ठिकाणी ब्लड डोनेट पण केलं आहे, तर त्यांचं पण मी खूप आभारी आहे.
हो, बोला.
प्रामुख्याने आज आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरातून आम्ही थॅलेसेमिया या आजाराबद्दल जागरूकता पसरवणं हा आमचा प्रमुख उद्देश होता. भगिनी मंडळ शाळेतले विद्यार्थी, त्याप्रमाणेच शाळेतले शिक्षक सगळ्यांना ह्या कार्यक्रमात, या उपक्रमात आम्ही सामील करून त्या थॅलेसेमियाबद्दल जागरूकता पसरवण्याचा प्रयत्न केला. ह्या वर्षी रोटरी क्लब ऑफ अंबरनाथतर्फे आम्ही सबंध अंबरनाथमध्ये, अंबरनाथच्या शाळा तसेच कॉलेजेसमध्ये थॅलेसेमिया हा आजार किती गंभीर आहे आणि त्यासाठी कोणत्या प्रकारची मदत आपण समाजामार्फत करू शकतो हे पसरवण्याचं कार्य आम्ही करणार आहोत. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आमच्या माननीय अनिता आदक साई सेक्शनच्या ज्या नगरसेविका आहेत त्या, त्याचप्रमाणे PDC doctor Revati Jathar ह्या होत्या आणि कार्यक्रमाचे आयोजन अतिशय सुंदर झाले असून सगळ्या डोनर्सच्या आम्ही मनापासून आभार मानतो.
रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ आणि इनरव्हील क्लब ऑफ अंबरनाथ हिल्स यांच्या माध्यमातून आज आमच्या शाळेमध्ये जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, त्यातून आमच्या विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी संधी उपलब्ध झाली आहे. कारण इंटरॅक्ट क्लबच्या विद्यार्थ्यांना घेऊन हा प्रोजेक्ट करणं ही आमच्यासाठी खूप मोठी संधी होती आणि मुलांना प्रत्यक्ष पाहायला मिळालं की कशा पद्धतीने हे काम करावं लागतं आपल्याला आणि त्यातून नक्कीच त्यांच्यामध्ये सामाजिक जाणीव जागृती होईल. त्याचबरोबर 2 दिवसापूर्वी मुकेश सर आणि डॉक्टर लीना मॅडम यांनी सगळ्या वर्गांमध्ये येऊन स्वतःहून थॅलेसेमिया आणि त्यासाठी मुलांना रक्ताची गरज का असते हे अगदी मुलांना सगळ्यांना पटवून दिलं होतं. त्यामुळे त्याबाबत अवेअरनेसही खूप चांगल्या पद्धतीने झालेला आहे मुलांमध्ये. आणि वेगवेगळे प्रोजेक्ट रोटरी आणि इनरव्हील यांच्याकडून आमच्या शाळेसाठी सतत राबवले जातात. आमच्या मुलांसाठी खूप काही गोष्टी या माध्यमातून केल्या जातात आणि त्यांच्या नवीन आलेल्या कमिटीतून हा पहिला प्रोजेक्ट आमच्याकडे घेतला होता, ह्याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि त्यांच्या माध्यमातून अजूनही काही वेगवेगळे जे काही सामाजिक उपक्रम करता येतील ते आम्ही नक्कीच करायचा प्रयत्न करू.
नमस्कार, मी इनरव्हील क्लब अंबरनाथ हिल्सची क्लब करस्पॉन्डन्स आहे. इनरव्हील क्लब अंबरनाथ हिल्स नेहमीच ब्लड म्हणजे ब्लड डोनेशन कॅम्प करतच असतो, पण ह्यावेळेस आम्हाला 1 जुलै म्हणजे डॉक्टर डेच्या दिवशीच हा अनुभव घेता आला किंवा हा प्रोजेक्ट करता आला. यासाठी मी रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ आणि संकल्प ब्लड बँक आणि रोटरॅक्ट भगिनी मंडळ यांचे खूप खूप आभारी आहे. त्यांनी आम्हाला हा प्रोजेक्ट जॉईन करण्यासाठी संधी दिली. धन्यवाद.
नमस्कार जी, मैं अशोक खटुरिया, थैलेसीमिया चिल्ड्रन वेलफेयर सोसाइटी से। हम लोग रेगुलरली रक्तदान शिविर करते हैं। थैलेसीमिया बच्चों का मेन जो जीवन है वो डिपेंड करता है ब्लड डोनेशन ड्राइव पे, तो उनको ब्लड मिलेगा तो they can survive. तो उनके लिए ये रक्तदान शिविर हम लोग लगाते रहते हैं और हमारे हमेशा ये रोटरी क्लब से सहयोग मिला है और ये शायद काफ़ी सालों से हम लोग रेगुलरली इनके साथ कैंप करते रहते हैं।
क्लबद्वारे भगिनी मंडळ शाळेत ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करण्यात आला होता. थॅलेसेमिया डिझीज ग्रस्त असलेल्या मुलांसाठी आम्ही हा ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला. आम्हाला एक न्यू एक्सपिरियन्स होता, खूप छान एक्सपिरियन्स होता. आम्ही ब्लड डोनेशनच्या डोनरला आम्ही खूप छानपणे हँडल केला. आम्हाला एक उपक्रम न्यू असा वाटला, एकदम छान होता experience. Club of Ambernath, Inner Wheel Club of Ambernath Hills and Interact Club of भगिनी मंडळाद्वारे ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करण्यात आला होता. थॅलेसेमियाग्रस्त असलेल्या मुलांसाठी आम्ही हा ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला होता. त्यासाठी आम्हाला एक न्यू एक्सपिरियन्स, एक नवीन उपक्रम म्हणून खूप छान आम्हाला खूप माहिती आणि त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभार मानतो.
मेरा नाम लता रांका है. आज मैंने ब्लड डोनेट किया है और मैं बहुत थैंकफुल हूँ, ग्रेटफुल हूँ इनरव्हील क्लब और रोटरी क्लब ने, जिन्होंने ये ब्लड डोनेशन कैंप ऑर्गेनाइज KIA है. I got a chance to donate blood for this noble cause of thalassemia. और जैसे प्रोजेक्ट ये हर साल ऑर्गेनाइज करते हैं, हम आते हैं और भी मेरे बहुत सारे फ्रेंड्स हैं, आजू बाजू से जो फ्रेंड्स हैं, नेबर्स हैं, उनको लेके आते हैं. सबको ये डोनेशन करना चाहिए. It's a very noble cause to donate blood, specially for thalassemia.